तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur तालुक्यातील बोर्टा हिवरा कोरडे या मार्गावर बोर्टा फाटा ते शिरताळा दरम्यान गट क्रमांक 93 लगत बांधलेल्या राफ्त्यावर कमी व्यासाच्या पायल्या टाकल्याने परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. गट क्रमांक 88 ते गट क्रमांक 93 दरम्यान मोठ्या प्रमाणात शेती पाण्याखाली गेली असून पिकांचे मोठे नुकसान झाल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केलेली आहे. या संदर्भात शेतकरी वर्गाने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले असून तातडीने उपाययोजना न झाल्यास शेतकऱ्यांसह बोर्टचे सरपंच पंकज सावळे आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे. कमी व्यासाच्या पायल्या टाकल्यामुळे पाण्याचा योग्य निचरा होत नाही. परिणामी शेती पाणी साचून तुरी, उडीद, मूग, कापूस, सोयाबीन आदी पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून शासनाने तात्काळ नुकसान भरपाई जाहीर करून मोठ्या व्यासाच्या पायल्या टाकण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाच्या प्रती विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता यांना सादर करण्यात आल्या आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.